सविस्तर माहिती अशी की रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. इमारतीच्या मागचा भाग पूर्णपणे चार माळ्यापासून पूर्ण जमीनदोस्त झाला आहे. दुर्दैवाने या घटनेमध्ये वीस ते पंचवीस लोक या ढिगाऱ्याखाली अडकल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली आहे. रात्रीच्या टायमावर ही घटना घडताच पोलीस प्रशासन, महानगरपालिका, अग्निशमन दलाने घटनास्थळी जाऊन मदत कार्यास सुरुवात केली होती. चौथ्या माळ्यावर जी राहणारी कुटुंब होती त्यांच्या घरामध्ये एक लहान मुलीचा वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसासाठी त्यांच्या घरी वाढदिवस साजरा करण्यासाठी दहा ते पंधरा लोक आलेले होते. त्या क्षणी ही दुर्दैवी घटना घडली आणि जे घरामध्ये राहणारे आणि वाढदिवस साजरा करणारे लोक होते ते पूर्णपणे ढिगाऱ्याखाली अडकले आहेत, अशी माहिती एन डी आर एफच्या जवानांकडून मिळत आहे. सकाळपासून साधारण दहा ते पंधरा लोकांना बाहेर काढण्यात यश आलं आहे. दोन ते तीन लोक या घटनेमध्ये वाचले असून त्यांना उपचारासाठी हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले आहे. या घटनेत प्रशासकीयकडून माहिती अशी की आठ ते नऊ जण दगावल्याची माहिती मिळाली आहे आणि पालिकेच्या यंत्रणांच्या माहितीनुसार अजून दहा लोकांचे शोधकार्य नगरपालिकेच्या माध्यमातून आणि एन डी आर एफच्या माध्यमातून चालू आहे. ढिगाऱ्याखाली किती लोक अडकले आहेत त्यांचे शोधकार्य चालू आहे, असे एन डी आर एफचे कर्मचाऱ्यांनी सांगितले आहे. घटना परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
आता आपल्याकडे अ, आपण पाहताय त्या बिल्डिंगमध्ये एक विंग जी आहे ते पूर्णपणे ऑलमोस्ट कोसळलेली आहे. त्या बिल्डिंगमध्ये अंदाजे बारा फ्लॅट्स होते. त्या बारा फ्लॅट्स पैकी आता अ, वरच्या लेवलवरनं आपण एनडीआरएफच्या मदतीने रात्री अ, जे बचत कार्य होतं ते सुरू केलेलं आहे. त्या रेस्क्यूमध्ये आतापर्यंत अकरा लोक आपल्याला सापडले. अ, दोन लोक जे आहेत ते काही कारणास्तव आपण त्यांना वाचवू शकलो नाही. बाकी जे नऊ लोक आहेत अ, त्या लोकांचा आपण हॉस्पिटलमध्ये उपचार जे आहे ते सुरू केलेले आहे आणि उर्वरित जो बचत कार्य आहे अ, त्याची पण आपण अ, आता एनडीआरएफ सोबत चर्चा केलेली आहे आणि लवकरात लवकर ते पूर्ण करण्याचे आदेश दिलेले आहेत त्यांना. त्यांचं ऑलरेडी टीम जे आहे, दोन एनडीआरएफचे टीम्स, एक आपल्या पालघरमधली आणि एक मुंबईमधली आपल्याकडे काम करते आहे. अ, त्यांना जे काही टेक्निकल मदत लागणार आहे ते महानगरपालिका त्यांना पुरवते आणि अ, महसूल प्रशासन म्हणून आमचेही अधिकारी रात्रपासून इथे उपस्थित आहेत.
आता सध्या किती?
ऍक्च्युली पोलिसांची आणि स्थानिक प्रशासन जे आहे महानगरपालिकेचं, त्यांची माहिती अनुसार आपल्याला असं वाटतंय की दहा एक लोक असू शकतात. तर आम्ही तशा पद्धतीने जे लोक आहेत त्यांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत आणि ते आयडेंटिफाय करण्याचा प्रयत्न करतात. साईडची जी बिल्डिंग आहे ती कोलॅप्स होण्याची शक्यता असल्यामुळे सध्या आपण ते मॅन्युअली जे एक्सकवेशन आहे ते एनडीआरएफ करत होती. आता हळूहळू जसं त्यांना वाटतंय त्या अनुषंगाने ते पुढे जातील.
किती बिल्डिंग
सध्या आपण डिस्कस केलेला आहे. उर्वरित जे आहे ते स्थानिक प्रशासन निर्णय घेईल, त्या अनुषंगाने त्यांना ते अधिकार आहे. त्या बिल्डिंगच्या बचत कार्याच्या अनुषंगाने सध्या आपण एनडीआरएफ ला इन्स्ट्रक्शन दिलेले आहे. पोलिसांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की जे काही वस्तू सापडतील ते योग्य पद्धतीने त्यांनी पंचनामे करून त्यांच्याकडे ठेवावे आणि नंतर सगळं म्हणजे पुरावे वगैरे बघितल्यानंतर ते त्या पद्धतीने त्या माणसांना हँडल करावं.
मॅडम, त्या बारा रूम ज्या
होते बारा कुटुंब होते, त्यापैकी दोन जे घर आहेत ते बंद होते कारण ते गावी गेलेले आहेत. करण्याच्या अनुषंगाने आपण लोकांकडनं माहिती घेतोय आणि सकाळी ज्यांना रात्री ज्यांना रेस्क्यू केला होता त्यांच्याकडनंही आपण माहिती घेतोय. आपल्याला काही मोबाईल नंबर्स भेटलेले आहेत जे इथे राहत होते, तर पोलिसांमार्फत त्याचा ऑलरेडी तपास सुरू आहे आणि जे कॉन्क्रीट आहे ते I think rescue कार्य संपल्यावरच आपल्याला कळू शकतो की खरंच किती लोक.